संग्रामभैय्या जगताप यांच्या अध्यक्षतेखाली सथ्था कॉलनीत वृक्षारोपणाचा मोठा कार्यक्रम. अहिल्यानगरच्या सथ्था कॉलनीत आज एक सकारात्मक आणि लक्षवेधी कार्यक्रम पार पडला. प्रभाग क्रमांक 13 आणि 14 मधील नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार समारंभ व वृक्षारोपण मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आलं. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत नागरिकांच्या सहभागाने वृक्षारोपण करण्यात आले आणि नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हिंदू हृदय सम्राट आमदार संग्रामभैय्या जगताप उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष राजकीय आणि सामाजिक वजन मिळाले. तर कार्यक्रमाला सिने अभिनेता सयाजी शिंदे यांनी शुभहस्ते उपस्थित राहून पर्यावरण विषयावर नागरिकांना मार्गदर्शन केले. वृक्ष लावणं ही आजची गरज नसून पुढच्या पिढीसाठी ही आपली जबाबदारी आहे, असा संदेश त्यांनी दिला. सथ्था कॉलनी प्लॉट ओनर्स असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. विकासासोबत पर्यावरणाचा समतोल राखण्याचा निर्धार या कार्यक्रमातून स्पष्टपणे दिसून आला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
विकासाचा कामाचा झपाटा असेल, कुठलंही संकट आपल्या धर्मकार्य करणाऱ्या लोकांवर असो, हिंदू व्यक्तीवरती जर आलं त्या बाबतीमध्ये सगळे लोक आम्ही तत्पर त्या ठिकाणी राहू. कामाच्या बाबतीमध्ये असेल, कुठल्याही प्रश्नाच्या बाबतीमध्ये असेल, महिलांच्या संरक्षणाकरता जो विषय असेल याच्याकरता देखील आम्ही आता पुढच्या काळामध्ये प्रयत्न करतोय की आता काही प्रमाणामध्ये आपण CCTV कॅमेरे हे पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून त्यांच्यावर निधी उपलब्ध करून आपण कुठेतरी वेगवेगळ्या भागात आता ते लावलेले आहेत. पण आता जवळपास बऱ्याच ठिकाणी लावले आहेत, प्रमुख प्रमुख चौक असतील, मिरवणूक मार्ग असेल, या ठिकाणी लावलेले आहेत, पण अजून त्याच्यामध्ये वाढ करायची आहे. आता खाजगी स्तरावरती बरेच कुठलाही दुकानदार असेल, एखादा उद्योजक असेल, व्यापारी असेल, कोणाचं घर असेल, सगळेजण रस्ता सुद्धा बाहेरचा कव्हर करतात. पण अजून हे सगळे कॅमेरा सिस्टम वाढवण्याकरता, हे सगळ्या गुन्हेगारीला आळा बसवण्याकरता, हे जे विशेष करून ह्या समाजाचे काही जे लोक आहेत जे आपल्यावरती सातत्याने आक्रमण करायचा प्रयत्न करतात त्यांना ब्रेक लावण्याकरता सुद्धा आपल्याला हे सगळं असे वेगवेगळे विषय आपल्याला सातत्याने करायचे. आम्ही सगळं ते काम करत राहू, विकास काम करत राहू, धर्मकार्य करत राहू. फक्त आपला आशीर्वाद हा मतरूपी आमच्या सर्व आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे आपलं राहावं. सयाजी शिंदे साहेब हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये मागच्या काही काळामध्ये त्यांनी प्रयत्न सुरू केला आहे की जास्तीत जास्त वृक्षारोपण, वृक्ष लावायचे, वृक्ष लागवड करायची आणि महाराष्ट्रामध्ये तो चांगला उपक्रम त्यांनी हाती घेऊन त्याचं काम सुरू आहे. तर आपल्याकडे सुद्धा तो काम फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे नगर शहरामध्ये. म्हणजे त्याच्यावरती काम करणारे इकडे भोसले साहेब असतील, तिकडून संपतराव असतील, आम्ही आधीमध्ये लावत असतो.
हे सातत्याने ते काम सुरू असतं. त्यामुळे आपल्याला या सगळ्या विषयावरती काम करत असताना साई शिंदे साहेब आज या ठिकाणी येऊन गेले. जरी ते खाजगी त्यांच्या कामानिमित्त जरी असले पण तरी देखील आज ते वेळात वेळ काढून आपल्या ह्या छोट्या खानी कार्यक्रमात त्यांनी भेट दिली, अहिल्यानगरला भेट दिली, विशेष करून सत्ता कॉलनीला त्यांनी भेट दिली आणि आपल्याकडे जो कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी केला त्याबद्दल ते जरी इथं नसले तरी त्यांचे आपण सर्वजणांच्या वतीनं, अहिल्यानगरवासियांच्या वतीनं, सत्ता कॉलनीच्या वतीनं त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण सत्ता कॉलनी सगळे मान्यवर अतिथीगण या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळात वेळ काढून थांबले. आम्हाला सर्वांना जे तुम्ही सातत्यानं साथ देता त्याबद्दल आपले नेहमीच आम्ही ऋण व्यक्त करत असतो. आजही मी तुमच्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.